नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे फळ विभागाचा पीक विमा दोन हजार पंचवीसचा कशा पद्धतीने भरायचा आहे. तर आता तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलसुद्धा ही प्रोसेस करून पीक विम्याचा फॉर्म तुम्हाला आता भरता येणार आहे. सर्वप्रथम फळ विभागाचा पीक विमा फॉर्म भरण्यासाठी इथं आपलं जे काही स्टेट आहे इथं आपलं स्टेट इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर पहिला जो आपला विमा आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना, दोन नंबरचा जे काही ऑप्शन दिसेल तुम्हाला इथं जे काही खरीप आहे दोन हजार पंचवीस, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. दोन हजार पंचवीसवरती क्लिक केल्यानंतर आता पहिला आपल्याला भरायचं नाही, फळ विभागाचा भरायचा, तर दुसऱ्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अप्लिकेशन्स यावरती क्लिक करायचं आहे, अप्लिकेशन फॉर्म आता आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे, जे की नवीन फॉर्म भरायचा असेल तर. त्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. पहिले तर यस नोचं ऑप्शन येईल, नो जर इथं असेल तर तुम्हाला तुमची बँकेचे डिटेल्स आता भरायचे आहे, तुमचं स्टेट, त्यानंतर इथं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर तुमची कोणती ब्रँच येते ब्रँच सिलेक्ट करायची आहे. तर इथं तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर टाकून bank check bank details and कंटिन्यूवरती click करायचं आहे. जर तुमच्याकडे I F C code नसेल तर, जर I F C code असेल तर तुम्हाला इथं येस करायचं आहे. इथं I F C code इथं एंटर करून घ्या. I F C code enter केल्यानंतर इथं जसं मी व्हेरीफायवरती क्लिक करेल संपूर्ण डिटेल्स इथं ॲटोमॅटिकली फिल होऊन येऊन जाईल. त्यानंतर दोनदा मी अकाउंट नंबर टाकल्यानंतर चेक बँक डिटेल्स अँड कंटिन्यूवरती क्लिक करेल. तर इथं मी जसं व्हेरीफायवरती क्लिक करणार आहे तर इथं संपूर्ण डिटेल्स इथं ॲटोमॅटिकली फिल होऊन येऊन जाईल. कोणती बँक आहे, कोणती ब्रँच आहे, फक्त अकाउंट नंबर दोनदा टाकायचा आहे. चेक बँक डिटेल्स कंटिन्यूवरती क्लिक करून आपण इथून नेक्स्ट या प्रोसेसवरती क्लिक करणार आहे. संपूर्ण डिटेल्स भरलेली आहे. यावरती जसं मी क्लिक करेल तर इथं माझी संपूर्ण इन्फॉर्मेशन इथं ॲटोमॅटिकली येऊन जाईल. फक्त मला आता मी मागच्या वेळेस पीक विमा फॉर्म भरला होता तर इथं मला बँकेचं पासबुकवरचं जसंच्या नाव तसंच नाव जसंच्या तसं नाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर आधार व्हेरीफाय इथं करायचं आहे, जे की हिरव्या कलरमध्ये तुम्हाला इथं दिसत असेल. तर मी माझं संपूर्ण नाव जे की आधारनुसार इथं फिल करत आहे, जे की बँक पासबुकवरचं जसंच्या तसं टाकायचं आहे. इथं मोबाईल नंबरचं येईल, मोबाईल नंबरवरती व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर इथं कॅप्चा कोड येईल, ते कॅप्चा कोड तुम्हाला टाकायचं आहे, व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊ. त्यानंतर व्हेरीफायवरती मी जसं क्लिक कराल तर माझा जो काही मोबाईल नंबर मी इथं पी जे काही पीक विम्यासाठी दिलेला आहे त्यावरती एक ओ टी पी येईल, ती ओ टी पी आपल्याला इथं टाकायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला ओ टी पी आलेला आहे तर इथं मी सबमिटवरती क्लिक करणार आहे. मोबाईल नंबरसुद्धा इथं व्हेरीफाय होऊन जाईल. तर इथं चेकबॉक्स वरती क्लिक करायचं आहे, सबमिट नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपल्याला क्रॉप्स डिटेल्स म्हणजे आपली कुठे शेती आहे काय ते माहिती भरायची आहे. फॉर एक्झाम्पल आपण डेमोसाठी भरत आहे, एखादा जिल्हा सिलेक्ट करून घेत आहे, तालुका सिलेक्ट करून घ्या, तुमचा एरिया सिलेक्ट करून घ्यायचं सर्कल, त्यानंतर तुमचे कोणती ग्रामपंचायत आहे ते सिलेक्ट करून घ्या, गावाचं नाव सिलेक्ट करून घ्या. खाली यायचं आहे तर इथं कोणत्या फळ विभागाचा पीक विमा इथं सुरू झालेला आहे ते तुम्हाला दिसेल. तर मी डेमोसाठी भरत आहे तर इथं खाली नाव दिसतील तुम्हाला, ज्यासाठी भरायचं असेल त्यावरती क्लिक करा. त्यानंतर डेट टाका, तुम्ही मागची डेटसुद्धा यामध्ये टाकू शकता.
कधी लागवड केली होती तुम्ही ते. तर एखादी डेमोसाठी डेट इथं आपण सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर सर्वे नंबर टाकायचा इथं. त्यानंतर इथं खाते क्रमांक टाकायचा आहे. व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. जेवढं क्षेत्र तुम्हाला टाकायचं आहे तेवढं टाकून add crop survey number for insurance यावरती क्लिक करायचं आहे. टाकल्यानंतर इथं तुम्हाला नाव येईल, नाव सिलेक्ट करायचं आहे. ओकेवरती करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्षेत्र तुम्हाला इथे दिसेल, तुम्हाला हवं तेवढं क्षेत्र टाका. ॲडवरती क्लिक करायचं आहे. तर इथं डेमोसाठी आपण झिरो पॉईंट तीस टाकणार आहे. तर जेवढं टाकलेलं असेल तेवढं क्षेत्र इथं येऊन जाईल. तर इथं खाली यायचं आहे. त्यानंतर आता डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला तुमचं स बँकेचं पासबुक सर्वप्रथम अपलोड करायचं आहे, सातबारा, पीक पेरा. त्यानंतर जे काही तुम्ही सामायिक क्षेत्र असेल तर तुम्हाला सहमतीपत्रसुद्धा इथं अपलोड करावं लागणार आहे. तर अशा पद्धतीने क्लिक करून तुम्ही प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. संपूर्ण डिटेल्स इथं येऊन जाईल. प्रिव्ह्यूवरती जशी क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं सबमिटवरती क्लिक करून तुम्ही तुमचा आय डीचा पासवर्ड टाकून त्यानंतर पेमेंट इथं सक्सेसफुल इथं होऊन जाईल. बॅक येऊन जायचं आहे आपल्याला आता. त्यानंतर इथं पेडमध्ये तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म चेक करू शकता किंवा पेमेंट जर नाही झालं तर तुम्ही अनपेडमध्ये तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन चेक करू शकता. वापस जर आलेला असेल तर तुम्ही इथून चेक करू शकता. रिजेक्ट जर झालेला असेल क्लेम तुमचा, ते संपूर्ण डिटेल्स तुम्ही इथून चेक करू शकता. ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचा फळ विभागाचा पीक विमाचा फॉर्म अगदी घरबसल्या भरू शकता. तर या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील व सर्वात पहिले आपल्या O M T information tech YouTube channel updates मिळेल, तर जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.